नमस्कार. नर्मदे हर. माझी नर्मदा परिक्रमा dot blogspot dot com या संकेतस्थळाला वाहिलेल्या यूट्यूबच्या चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. लेखांक एकशे चोवीस, रेंगणचा कामदेश्वर आणि परमपूज्य टेंबे स्वामींचे समाधीस्थान गरुडेश्वर. हा जो नकाशा आपण बघतोय हा उत्तर वाहिनी नर्मदा मैयाचा भाग आहे. आपण बघू शकता नकाशामध्ये उत्तर दिशा वरती असते, खालून वर चाललेली नर्मदा माई आपल्याला दिसते. <clears throat> मणिनागेश्वराचे मंदिर सोडले आणि रस्त्यावर पडलेला कचरा न बघवल्यामुळे एका शेतात घुसून नर्मदा मातेचा काठ गाठला. इथे मोठ्या प्रमाणात मगरी आहेत हे माहिती होतं, परंतु काठाने चालल्याशिवाय मला चैनच पडत नसे असे काहीसे झाले होते. इथेसुद्धा वाऱ्याने उडून आलेला कचरा दिसत होता. वाईट वाटले. हे वासण किंवा वासणा नावाचे गाव होते. समोर मांगरोल दिसू लागले. हाच नर्मदा खंडातील मगरींचा कोर झोन होय. मी माझ्या ओळखीची पूजकटी मगर कुठे दिसते का ते शोधत अतिशय सावधपणे चालू लागलो. न जाणो अचानक डाव्या हाताने मगर यायची म्हणून दोन्हीकडे माझे लक्ष होते. इथे मोठ्या प्रमाणात येणारे उत्तरवाहिनी परिक्रमा करणारे परिक्रमावासी मगरींच्या अस्तित्वाबाबत अनभिज्ञ आहेत असे माझ्या लक्षात आले. स्थानिक लोक व्यावसायिक गणित डोक्यात ठेवून त्यांना मगरींपासून असलेला धोका सांगतच नाहीत. याच भागात मागे एका मगरीने एक मुलगा तोडला होता. असे प्रसंग या भागामध्ये वारंवार घडतात, परंतु तरीही लोक बिनधास्तपणे पाण्यामध्ये उतरतात. या भागातील नर्मदेचं एक मोठं वैशिष्ट्य आहे. नर्मदा माता एरवी पूर्व पश्चिम वाहत असल्यामुळे सूर्योदय आणि सूर्यास्त <clears throat> तिच्या समोरच्या काठावर कधीच दिसत नाही, परंतु इथे ती दक्षिण उत्तर वाहत असल्यामुळं सूर्योदय आणि सूर्यास्त फार सुंदर दिसतात. या भागातल्या सूर्यास्ताची काही दृश्य आपण बघतोय. अर्थातच ही सर्व संग्रहित छायाचित्र आहेत, परंतु इतका सुंदर सूर्यास्त तुम्हाला पुन्हा कुठेही कधी दिसणार नाही, कारण नर्मदा मैया इथं उत्तर वाहिनी आणि पश्चिम तुमच्या समोर असते. <clears throat> आज असाच सूर्यास्त पाहत मी चाललो होतो. चालता चालता एका नावाड्यांच्या समूहापाशी मी आलो. मला पाहून सर्वांनी ओळखले की हा पूर्ण परिक्रमावासी आहे. सर्वांनी मला नर्मदेहर केले. सर्वच जण एकदम खुश दिसत होते. संध्याकाळची वेळ होती. दिवसभर उत्तरवाहिनी परिक्रमा करणाऱ्या लोकांकडून लोकांना इकडून तिकडे पोचवून सर्वांनी उत्तम कमाई केली होती. मी सहज त्यांना आकडा विचारला. सर्वांनी मिळून आज पाच लाख रुपये कमावले होते. त्यामुळे सर्व नावाडी भलतेच खुश होते. इतक्या पैशामध्ये इथे वर्षभर अतिशय राजेशाही जीवन जगता येते. माणशी वीस रुपये तिकीट लावूनसुद्धा इतके पैसे या लोकांनी कमावले होते. बोलता बोलता त्या लोकांनी मला नर्मदा परिक्रमेविषयी माहिती विचारायला सुरुवात केली. बरेचदा स्थानिक लोक जेव्हा तुम्हाला परिक्रमेविषयी माहिती विचारतात ना, तेव्हा त्यांना ती माहिती जाणून घेण्यात रस नसतो, तर तुम्ही खरोखरच उत्तम प्रकारे परिक्रमा करत आहात का याची परीक्षा ते घेत असतात. आताही त्यांचा रोख तसाच वाटला. मी त्यांच्यावर उलट डाव खेळला. मी म्हणालो, मी करतोय ती परिक्रमा काय कामाची? खरी सोपी आणि आदर्श परिक्रमा म्हणजे उत्तरवाहिनी परिक्रमा.
मग मात्र सर्वजण एकमुखाने मला सांगू लागले, नहीं नहीं बाबाजी, ऐसा नहीं है, आप गलत सोच रहे हैं. असली परिक्रमा तो संपूर्ण नर्मदा परिक्रमा ही है. यह तो सिर्फ पंचकोसी है. संपूर्ण नर्मदा परि परिक्रमा का फल इसमें कहाँ? त्यांच्याच तोंडून हे आले हे बरं झाले. मी त्यांना म्हणालो, फिर आप लोगों को गलत जानकारी क्यों देते हो? क्या करें बाबाजी, पापी पेट का सवाल है. यहाँ मगरमच्छ इतने ज़्यादा है कि ज़्यादा मछली नहीं निकाल सकते, इसलिए सब कोई नाव चलाता है. बाबाजी, हमारी संपूर्ण परिक्रमा हो जाएगी क्या? एका केवटाने हात जोडून तळमळीने विचारले. मी म्हणालो, अरे तुम्ही तर साक्षात नर्मदेची लेकरे आहात. ती आपली सर्वांचीच आई आहे. आई मुलाचे गाऱ्हाणे ऐकणार नाही तर कोणाचे ऐकणार? नक्कीच सर्वजण परिक्रमा करू शकतात. उलट मी तर तुम्हाला असं सुचवेन की एकदा संपूर्ण नर्मदा परिक्रमा करून तुम्ही आलात की तुमचं व्यक्ती व्यक्तिगत जीवन आणि ग्राहकांशी वागण्याची पद्धतसुद्धा आमूलाग्र बदलून जाईल. तसेच एकट्याने परिक्रमा करण्याचे महत्त्व देखील मी त्यांना समजावून सांगितले. आपण कधी एकटे नसतोच हे केवट लोकांना चांगले माहिती असते, कारण नर्मदा मातेतून नाव वल्हवताना त्यांना तिच्या अस्तित्वाचे अनेक अनुभव आलेले असतात. त्यामुळे सर्वांनाच माझे बोलणे पटले आणि लवकरच एक एका एकट्या एकट्याने नर्मदा परिक्रमा करण्याचे आणि लवकरच एकट्या एकट्याने नर्मदा परिक्रमा करण्याचे या सर्वांनी ठरवले. नर्मदा मातेच्या काठावर राहून देखील नर्मदा परिक्रमा करून शिकलेल्या स्थानिक लोकांच्या बोलण्यामध्ये हा सूर नेहमी जाणवतो. ते नेहमी आपल्याला म्हणतात की तुम्ही इतक्या लांबून येऊन नर्मदा परिक्रमा करताय, परंतु आम्ही इथे राहत असून देखील आम्हाला जमत नाही, म्हणजे आम्ही किती दुर्दैवी असू पहा. मग आपणच त्यांची समजूत घालायची आणि सांगायचं की अरे तुम्ही अखंड नर्मदा मातेचे दर्शन आणि तिच्यामध्ये स्नान करत लहानापासूनच जगत लहानपणापासूनच जगत आहात, ते भाग्य आम्हाला कुठे आहे. मंदिराच्या बाहेरून येणारा मनुष्य मंदिराची प्रदक्षिणा किंवा परिक्रमा करतो, परंतु मंदिराच्या दारातच उभे असलेले जय विजय यांना प्रदक्षिणा घालायची गरज काय? असे काहीतरी ऐकवल्यावर त्यांना थोडेसे बरे वाटायचे. परंतु तरी देखील ती तीव्र तळमळ असल्याशिवाय नर्मदा परिक्रमा होत नाही हे धगधगीत सत्य असल्यामुळेच असा एखादा तळमळीचा मनुष्य दिसला तर त्याला आवर्जून नक्की नर्मदा परिक्रमेविषयीची सर्व ती माहिती मी आवर्जून सांगायचो. करणे न करणे हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. बघता बघता अंधार वाढू लागला. मला लक्षात आले की आज मी मुक्कामावर पोचायला उशीर केलेला आहे. पुढे कुठे जायचे मला काहीच माहीत नव्हते. पुढे गरुडेश्वर <clears throat> चालू होते, परंतु ते अजून खूप लांब होते. तिथे उजेडामध्ये पोचता येणे शक्य नव्हते. अर्थात हे तेव्हा मला माहिती नव्हते. मी कधीच आता पुढे कुठचा मुक्काम करायचा याचा विचार करत नसे. नर्मदा मातेची इच्छा असे म्हणून चालत राहायचे. इतक्यात माझ्यासमोर एक म्हशींचा कळप आडवा आला. त्यांना चुकवण्यासाठी मी डावीकडून त्यांना ओलांडू लागलो, परंतु त्या हळूहळू वर वर सरकू लागल्या आणि त्यांच्यामध्ये मी पुरता अडकलो. अखेरीस त्यांच्या मागोमाग चालत चालत मी एका मंदिरापाशी येऊन पोहोचलो. अक्षरशः ते मंदिर येईपर्यंत म्हशींच्या कळपामधून मला बाहेरच पडता येत नव्हते अशी अवस्था झाली होती. काही काही म्हशी अतिशय भित्र्या असतात. त्यांना एखादा माणूस दिसला आणि त्याची भीती वाटली की मान अतिशय ताठ करून त्या विचित्र पद्धतीने आपल्याकडे बघतात आणि आपण त्यांना घाबरवले की एका क्षणात उडी मारून पळून जातात. या म्हशी तशा नव्हत्या, या सर्व निवांत होत्या.
त्यांच्या मागे चालत चालत मी एका एक मातीचा ढीग चढ चढलो. समोर छोटंसं मंदिर होतं. हे कामेश्वर किंवा कामदेश्वर महादेवाचं मंदिर होतं. त्याचा नर्मदा पुराणामध्ये उल्लेख आहे. इथे भगवानदास नामक एक महात्मा राहत असत, परंतु सध्या ते जागेवर नव्हते, कुठेतरी यात्रेवर गेले होते. त्यामुळे पंचवीस दिवसापासून एक भटकणारा गरीब ब्राह्मण इथे येऊन लोकांची सेवा करत राहिला होता आणि एक दरबार भगत सर्व सेवाकार्य पाहत होता. मोठ्या जमीनदार क्षत्रिय लोकांना या भागात दरबार म्हणण्याची पद्धत आहे. या दरबार लोकांचा रुबाब मोठा पाहण्यासारखा असतो. आपल्याकडे पाटील, देशमुख हे लोक जसे असतात ना, तसाच हा प्रकार. यांचे नाव होते सामरभाई बारिया दरबार. यांना ऐकायला थोडं कमी यायचं. दरबार भगत किंवा भक्त आणि गरीब ब्राह्मण यांचे अजिबात पटत नव्हते. दोघांचे सतत खटके उडायचे आणि त्यांची लुटूपुटूची भांडणं बघायला मजा यायची. परंतु तत्पूर्वी मी त्यांना विचारले की इथे जवळपास कुठला आश्रम आहे का की जिथे मला मुक्काम करता येईल. तेव्हा सामरभाई मला म्हणाले की या मंदिरामध्ये राहिले तर तुम्हाला चालणार नाही का? मी म्हणालो, माझी हरकत काही नाही, परंतु विचारणं हे माझं कर्तव्य होतं म्हणून विचारलं. दोघांना मी थांबणार आहे हे कळल्यावर आनंद झाला. पुन्हा त्यांच्या छोट्या मोठ्या गोष्टीवरून भांडणे सुरू झाली. ब्राह्मण गरीब असला तरी हळूच चिमटे काढायचा. मग दरबारला राग येईल असं काहीतरी मुद्दाम करायचा. मी कल्पना केली की हाच मनुष्य जर चुकून माकून श्रीमंत आला तर किती उत्पात माजवेल. सामरभाई दरबार हे एक मोठे मजेशीर व्यक्तिमत्व होते. त्यांना सतत ओम किंवा नर्मदा माता किंवा ओम नमः शिवाय असं जोरात ओरडून म्हणायची सवय होती. सर्वत्र शांतता असताना अचानक ते वरीलपैकी कुठलाही एक मंत्र ओरडून म्हणायचे. त्यांना अजून एक सवय होती, कुठल्याही गोष्टीला नमस्कार करून ते तिला उदबत्ती वाळत बसायचे. त्यांना तो छंदच लागला होता. संपूर्ण परिसर त्यांनी उदबत्तीमय करून टाकला होता. मी महादेवांचं दर्शन घेतलं आणि आसन लावण्यासाठी कुठली जागा मिळते याची वाट पाहू लागलो. मंदिर एका कट्ट्यावर बांधलेले होते आणि छोटेसे होते. समोरच भगवानदास महाराजांची कुटी होती. परंतु परिक्रमावासीने नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवावी की आपण साधूची बरोबरी करून त्यांच्याजवळ किंवा त्यांच्या शेजारी झोपायला जाऊ नये, आसनही लावू नये. आपली साधक ही पायरी ओळखून दूर कुठेतरी आसन लावावे. साधू स्वतः म्हणाले तरच त्यांच्याजवळ आसन लावावे. असो, आतासुद्धा ब्राह्मण कुटीमध्ये झोपणार होता. त्यामुळे दरबार मला म्हणाला की आपण दोघे या कट्ट्यावर झोपूयात. मी लगेच कट्ट्यावर आसन लावले. तोपर्यंत चांगलाच अंधार पडला होता. गेल्यावर त्या भागाची माहिती घेण्याची मला सवय होती. त्याप्रमाणे मी सामरभाईंना सामरभाई दरबार यांच्याशी गप्पा मारू लागलो. या गावामध्ये मुस्लिम समाजाची तीनशे घरं होती. अडीचशे घरं आदिवासी समाजाची होती. दरबार लोकांची दोन चार घरं होती.
रेंगण गावातली ही मशीद आहे. दरबार सांगू लागला, एकेकाळी आम्ही या संपूर्ण भूमीवर राज्य करायचो. आमच्या खापरपणजोबांनी शेतात कामाला म्हणून आदिवासी आणि मुसलमान लोक आणले, परंतु त्यांच्यामध्ये बहुपत्नीकत्व आणि बहुपुत्रत्व या दोन्ही प्रथा असल्यामुळे बघता बघता इतकी घरे निर्माण झाली. आता याच लोकांचा सरपंच असतो. आलटून पालटून गावावर आदिवासी आणि मुसलमान लोकांची सत्ता असते. दरबार लोकांचा मान पूर्णपणे संपलेला आहे. कालाय तस्मै नमः. मी पूजा करत असताना देखील दरबार माझ्याशी बोलत राहिले. त्यांना किती बोलू आणि किती नाही असे झाले होते. इथे कोणीच राहायला येत नाही असे त्यांनी मला सांगितले. उत्तरवाहिनी परिक्रमावासींना येथे सेवा दिली जात नाही असे देखील त्यांनी सांगितले. गरीब ब्राह्मण चैत्र मासामध्ये संपूर्ण उपवास करायचा व फक्त दिवसातून चार पाच वेळा चहा तेवढा प्यायचा. एवढे कठोर व्रत पार पाडून देखील महिन्याभरात त्याचं वजन जरा देखील कमी झाले नव्हते. मुळात तो कृशच होता. दरबारने त्याला चहा करून पाजला आणि माझ्यासाठी तिखट खिचडी बनवली. इतकी तिखट खिचडी मी संपूर्ण परिक्रमेत खाल्ली नव्हती. मंदिराच्या शेजारीच एका मुस्लिमाचे घर होते. शक्यतो खेड्यापाड्यातील गोटे अतिशय स्वच्छ नीटनेटके असतात, परंतु याने कुठलीही शिस्त न बाळगता कुठेही कुठलीही जनावरे कशीही बांधली होती. त्यामुळे सर्वत्र घाणीचे साम्राज्य पसरले होते. त्याचा वास मंदिरापर्यंत पोहोचत होता. तो हळूहळू मंदिराच्या बाजूला त्याची सीमा वाढवतोय असे देखील मला कळाले. शक्यतो खेड्यापाड्यातील कोणी नवीन माणूस आला तर त्याच्याशी येऊन बोलण्याची किंवा ओळख करून घेण्याची पद्धत असते, परंतु यांना माझ्याशी काही देणं घेणं नव्हतं. दरबारने उगाचच त्यांना मंदिरातून ओरडून सांगितले की संपूर्ण परिक्रमावासी आलेला आहे, परंतु त्यांनी कम कमालीचे औदासिन्य दाखवले. अर्थात हे अपेक्षितच होते, परंतु मला आलेला अनुभव असल्यामुळे त्याची नोंद करून ठेवतोय इतकंच. गोलामध्ये दाखवलेलं कामेश्वर महादेवाचं मंदिर आहे आणि शेजारी हिरव्या रंगाचं घर दिसतंय. नर्मदा मैयाच्या काठापासून किती जवळ आहे हे मंदिर आपण बघू शकता. खिचडी खाऊन झाल्यावर मला झोप येऊ लागली, परंतु दरबारच्या गप्पा काही संपेनात. त्यात सारीच एकेरी वाहतूक होती. दरबार साहेबांना ऐकू येत नसल्यामुळे मी काही बोलण्याचा प्रश्नच नव्हता. दोघांची भांडणं होण्याचं कारण देखील ब्राह्मण एक बोलतो आणि दरबार एक ऐकतो हेच होतं. सामरबाई दरबार अखंड ज्ञान वाटप करत होते. मला असे वाटले की नर्मदा मातेने मला या संकटातून सोडवावे आणि मी तिला मनोमन विनंती केली की यांना गप्पा ऐकवणारा कोणीतरी मनुष्य हवा आहे, कृपया तो उपलब्ध करून दे. थोड्याच वेळात तिथे एक पोरसोदा मुलगा आला. अनिल तडवी असं त्याचं नाव. अकरावीमध्ये शिकत होता, तरी अजून मिसरूडसुद्धा फुटले नव्हते. मला असे वाटले की मी सुटलो, परंतु लवकरच माझ्या असं लक्षात आलं की मी आगीतून उठून फुफाट्यामध्ये पडलेलो आहे. कारण याचा अजून आवाज देखील फुटलेला नव्हता, परंतु त्या चिरक्या आवाजामध्ये हा जणू काही ब्रह्मज्ञानी असल्याचा आव्हान मोठ्या मोठ्या बाता मारत होता. त्याचे असे म्हणणे होते की तो मसाण मेडली मेलडी नावाच्या एका देवतेचा, मातेचा भक्त असून तिची कठोर उपासना करून त्याने तिला प्रसन्न करून घेतलेले आहे आणि तो त्या मंदिरामध्ये बसून मला मंदिरे कशी थोतांडी आणि मूर्खपणा पसरवणारे असतात ते सांगू लागला. मंदिरापेक्षा स्मशान कसे श्रेष्ठ आहे हे देखील तो सांगू लागला. ही आहे मसाण मेलडी माता.
मुलगा अतिशय विचित्र आणि विक्षिप्त होता. त्याला जरासुद्धा मानमर्यादा कळत नव्हती. क्षणभर तो दारू पिलाय की काय असं वाटत होतं. हा मोटिया नावाच्या गावात राहत असे. इथे कुठल्या तरी नातेवाईकांकडे आला होता. मला त्याने परिक्रमा सोडून घरी जाण्याचा सल्ला दिला. अखेर माझ्या लक्षात आले की आज काही झोपण्याचा योग दिसत नाही आणि मी त्याच्या त्या मोठ्या मोठ्या बाता ऐकून त्याला अजून प्रश्न विचारून स्वतःचीच करमणूक करून घ्यायला सुरुवात केली. त्याला कुठल्याही गोष्टीचं तिळमात्र ज्ञान नव्हतं, परंतु एखादी गोष्ट किती गूढ आहे हे डोळे मोठे मोठे करून समजावून सांगण्याचा सांगण्याची त्याची हातोटी एवढी जबरदस्त होती की हा लवकरच आदिवासी समाजातील गुरु किंवा भगत बनणार याची मला खात्री पटली. याला माझे बोलणे आणि शंकाकुशंका ऐकून अशी खात्री वाटू लागली की याला त्याचा पहिला शिष्य भेटला आहे आणि त्यामुळे तो अजूनच बाता मारू लागला. माझी हसून हसून पुरेवाट होऊ लागली, परंतु हा पठ्ठ्या काही हलायचं नावच घेईना. मी देखील त्याला माझी चांगली करमणूक होत आहे म्हणून बसवून ठेवला. अखेरीस मोठे ब्रह्मज्ञान बोलून झाल्यावर इथे जेवण मिळणार नाही हे कळल्यामुळे भुकेने कळवळणारा तो बिचारा साधू पळून गेला. जाताना पुन्हा एकदा दरबारला काहीतरी ज्ञान शिकवून गेला. मोठा उसासा टाकत मी निद्रादेवीला शरण गेलो. सकाळी लवकर निघालो. मी असा विचार केला की भल्या पहाटे निघावे म्हणजे उत्तरवाहिनी परिक्रमेचे परिक्रमावासी भेटणार नाहीत. असा विचार करत मी काल म्हशींसोबत ज्या पायवाटेने वर आलो होतो त्याच पायवाटेने मैयाच्या काठावर गेलो. मला असे वाटले की आता काठावर मी एकटाच असेन. पाहतो तर काय, इथं उत्तरवाहिनी परिक्रमा करणाऱ्या लोकांचं अक्षरशः ट्रॅफिक जाम झालेलं होतं. इतके लोक नर्मदा मैयाच्या काठावर मी पहिल्यांदाच पाहत होतो. अक्षरशः चालायला जागा नव्हती. मला काय करावं ते सुचेना. मी धावतच वाट सोडून अजून खाली मैयाच्या पात्रामध्ये उतरलो आणि वेगाने चालायला सुरुवात केली. इथे पायवाट वगैरे काहीच नव्हतं, फक्त झाडी होती. आता मला कुठूनही कसंही चालायची सवय झाली होती, त्यामुळे त्याचं मला फारसं काही वाटत नव्हतं. गर्दीमधून कोणीतरी ओरडलं, तो पहा परिक्रमावासी. त्या गर्दीमध्ये तुंबलेले सारे लोक माझ्याकडे डोळे विस्फारून पाहू लागले. सर्वांनी नर्मदे हरचा पुकारा करायला सुरुवात केली. बहुतेक प्रत्येक उत्तरवाहिनी परिक्रमावासीला देखील संपूर्ण नर्मदा परिक्रमावासी एकदा तरी वाटेत भेटावा किंवा दिसावा अशी इच्छा असते. भल्या पहाटेसुद्धा एवढी गर्दी होण्याचं कारण होतं, या लोकांना उन्हाचा त्रास नको असतो म्हणून ते अंधारातच परिक्रमा चालू करतात. त्यांना हे देखील माहिती नसते की परिक्रमेच्या नियमानुसार सूर्योदयाशिवाय बाहेर पडू नये. एवढ्या अंधारामधून काठाने चालताना काही होऊ शकते. विशेषतः या भागात मगरींचा वावर असल्यामुळे असे वेडेसाहस करू नये. इथे मगरी इतक्या जास्त प्रमाणात असल्याचे एक महत्त्वाचे कारण आहे. नर्मदा माता अखंड पूर्वेकडून पश्चिमेकडे वाहत आहे. इथे अचानक ती उत्तरेला वळते, त्यामुळे पाण्याची गती कमी होते आणि प्रवाहामधील माशांचा गोंधळ उडून ते हळूहळू पोहायला लागतात. त्यामुळे इथे माशांची घनता जास्त आहे. भरपूर खाद्य असल्यामुळे उपलब्ध होत असल्यामुळं मगरी देखील इथे तळ ठोकून आहेत. त्यामुळे उत्तरवाहिनी परिक्रमा करताना नर्मदा मातेच्या फार जवळ जाऊ नये. मगर इतकी गतिमान असते की एखाद्या माणसाला क्षणात पाण्यात ओढून घेते.
कदाचित तुम्हाला कळणार नाही असा तिचा वेग असतो. हे कोणाला घाबरवण्यासाठी लिहित नसून <clears throat> मला मगरींची अधिक काळजी वाटते म्हणून लिहितो आहे. माणसे फार जवळ गेल्यावर मगरी तिथून लांब जातील अशी भीती आहे. जोपर्यंत एक मगर आहे तोपर्यंत तो जलाशय सुरक्षित आहे. जोपर्यंत एक वाघ आहे तोपर्यंत ते जंगल सुरक्षित आहे. जोपर्यंत एक सिंह आहे तोपर्यंत ते माळरान सुरक्षित आहे. जोपर्यंत एक गरुड आहे तोपर्यंत तेवढा प्रदेश, ते आकाश सुरक्षित आहे. असो. पुढे तर चैत्री परिक्रमावासींची गर्दी इतकी वाढत गेली की अखेरीस मला त्यांच्याबरोबर चालण्यावाचून त्यांच्यासोबत चालण्यावाचून पर्याय उरला नाही. मग मी देखील शांतपणे त्यांच्यासोबत रांगेतून चालू लागलो. थोड्याच वेळात ही गर्दी संपणार होती. इथे खासनीस आडनावाचे एक मुंबईकर मला भेटले, ज्यांनी बरेच परिक्रमावासी आणले होते. त्यांनी चटकन मला अडवून दक्षिणा दिली आणि नमस्कार केला. त्यांचे ते बघून त्यांच्यासोबत असलेल्या सर्वच लोकांनी मला दक्षिणा देऊन नमस्कार करायला सुरुवात केली. बघता बघता एक हजार रुपये जमले. सर्व लोक परिक्रमेविषयी मोठ्या आस्थेने विचारू लागले. सर्वांनाच संपूर्ण नर्मदा परिक्रमेमध्ये <clears throat> परिक्रमेविषयी टोकाची उत्कंठा होती. त्यांना जमतील तशी उत्तरं देत मी त्यांच्यासोबत चालत होतो. अखेरीस त्यांच्या नावा आल्या आणि मी निश्वास सोडला. मोठ्या वेगाने मी पुढे झपझप गेलो. तिथे नावेची वाट बसलेले सर्व परिक्रमावासी <clears throat> मी दिसेनासा होईपर्यंत मला नर्मदेहरचा आवाज देत राहिले. त्यांच्यासाठी बघता बघता मी धुक्यामध्ये अदृश्य झालो असणार, कारण तिथे चांगले धुके होते. मी काही मागे वळून पाहिलं नाही. वेगाने काठाने मार्गक्रमणा सुरू ठेवली आणि आता मात्र माझ्या <clears throat> शिवाय ते आणि नर्मदा मातेशिवाय तिथे कोणीही नव्हते. चालता चालता सांजुरोली नावाचं एक गाव डावीकडे, त्याच्या किनाऱ्यावर एक साधू स्नान करताना दिसला. त्याने मला आवाज दिला. मी देखील हा तेजस्वी जटाधारी साधू कोण आहे हे पाहण्यासाठी जवळ गेलो आणि त्यांना वंदन करून आमच्या गप्पा सुरू झाल्या. साधू छाती एवढ्या पाण्यात उभे होते आणि त्यांचा फक्त चेहरा मला दिसत होता. हा एक काठेवाडी मूळ असलेला धष्टपुष्ट पिळदार देहयष्टी असलेला साधू होता, परंतु कायम हिमालयातच राहायचा. बद्रीला जाताना पोलीस चेकपोस्ट लागते. तिथून एक किलोमीटर कान एक किलोमीटरवर कांचनगंगा नामक एक जलप्रपात आहे. या भागातील <clears throat> या भागाला गंगाबगी असं म्हणतात. तिथे वर मायादेवीचं मंदिर आहे. ही एक स्थानदेवता आहे. तिच्या मंदिराखालीच एक गुप्तघळ आहे. तिथे हा राहत असे. अचानक नर्मदा मातेचे बोलावणे आले म्हणून तो इथे आला होता. आम्ही सुमारे दोन तास बोलत होतो. असा सत्संग लाभणे किती दुर्लभ आहे याची कल्पना करून पहा. साधू अखंडपणे छाती एवढ्या पाण्यात उभा होता आणि मी माझ्या काठीला टेकून काठावरच उभा होतो. मगरी किंवा अन्य कुठलेही भय साधूला ना साधूला होते ना मला होते. माझ्या डोक्यात विचार आला, हिमालयात तपस्या करणारा एखादा साधू नर्मदा मातेच्या उदरामध्ये उभं राहून तुमच्याशी दोन तास सत्संग करू शकतोय, ही नर्मदा मातेची आपल्यावर केवढी मोठी कृपा आहे. नर्मदा परिक्रमा करायची ती अशाच एका कृपाप्रसंगासाठी. माझ्या अनेक शंका कुशंका साधूने दूर केल्या. मला अनेक नवीन गोष्टी सांगितल्या आणि माझे अनेक दृष्टिकोन त्यांनी कायमचे बदलून टाकले. मी आधीच एके ठिकाणी म्हटलो होतो त्याप्रमाणे नर्मदा मातेमध्ये उभं राहून जो कोणी बोलेल तो साक्षात नर्मदा मातेचा आदेश आहे.
असे मी मानत असे. इथे देखील संपूर्ण दोन तास साधू पाण्यामध्येच उभा होता. मध्येच तो एखादी डुबकी मारायचा व नंतर पुन्हा सत्संग सुरू व्हायचा. हा खरा साधू होता. याला कुठलाच कुठलीच आसक्ती राहिली नव्हती. साधू समाजामध्ये सुद्धा विविध पदे असतात, त्यामुळे पदांची आसक्ती तिथेसुद्धा माणसाला सोडत नाही. साधू बनून राहणे सोपे काम नाही. गोंदवलेकर महाराज नेहमी सांगायचे की आयुष्यात काय वाटेल ते करा, फक्त साधू बनू नका, ते काम सोपे नाही. मला तिथून निघून जावे असे वाटतच नव्हते, परंतु एक मगर वेगाने आमच्या दिशेने येताना आम्ही दोघांनी पाहिली. साधूला मी ती मगर दाखवल्यावर तो शांतपणे बाहेर आला. दोघांनी मगरीला आणि नर्मदा मातेला नमस्कार केला. आतापर्यंत मी मगरी दिसल्या की त्यांचं निरीक्षण करत बसायचो. साधूने मात्र नर्मदा मातेचे वाहन म्हणून मगरीला नमस्कार केला. साधू आणि सर्वसामान्य माणूस यांच्यामध्ये हाच फरक असतो. ते प्रत्येक गोष्टीमध्ये भगवंताला जोडतात आणि आपण प्रत्येक गोष्टीमधून भगवंताला वगळून काही शिल्लक राहतं का ते पाहायला जातो. साधू म्हणाला की मगरीला <clears throat> Narmada मातेनेच पाठवले हे सांगायला की आता गप्पाटप्पा बास करा. साधूने मला हिमालयामध्ये राहायला येण्याचे आमंत्रण दिले. आमचा संवाद इतक्या आत्मीय पातळीवर सुरू होता की त्याने मला आणि मी त्याला नाव देखील विचारले नाही. नामरूपाच्या पलीकडे असलेल्या आत्मबोधावर आमचे मतैक्य झाले होते. ती अवस्था फार सुंदर होती. समोरच्या शांतपणे समोर शांतपणे वाहणारी नर्मदामाई, तिचं झोकदार वळण आणि असा साधुसंग असा साधुसंग घडो मजलागी असे एक तारकाश्रम स्वामींचे सुंदर पद आहे. तेच जणू इथं मी अनुभवले. साधू फक्त लंगोटीवर होता. बघता बघता तो शेजारच्या झाडीमध्ये अदृश्य झाला आणि मी पुढे मार्गस्थ आलो. साधू इथे असलेल्या हनुमान मंदिरामध्ये उतरला असावा. साधू स्नान करत होता. तो रवितीर्थ म्हणून आहे, रवितीर्थ. हेच ते हनुमानदादाचं मंदिर, सांजरोली रवितीर्थ. चालत चालत गरुडेश्वरच्या घाटावर आलो. इथे मैयाचं अतिशय म्हणजे अतिशय स्वच्छ असं पाणी आहे. आधीच सरदार सरोवर धरणामध्ये त्याचा गाळ निघून गेलेला असतो आणि त्यात गरुडेश्वर इथे पुन्हा एक लघुबंधारा आहे, ज्याला मराठीमध्ये चेकडॅम असं म्हणतात. त्यामुळे पाणी अक्षरशः काचेसारखं पारदर्शक आहे आणि जमीन खडकाळ असल्यामुळं तळ देखील दिसतो. इथे मी मनसोक्त स्नान केले. काही मुंबईकर तरुण आले होते, त्यांना परिक्रमाविषयी काही शंका होत्या, त्याची उत्तरं देत स्नान केले. उत्तरवाहिनी परिक्रमा झाल्यावर बरेच लोक गरुडेश्वरला दर्शनासाठी येतात, त्यातलाच हा एक गट होता. इथे अतिशय वेगळ्या आकाराचा आणि वेगळ्या प्रकारचा सिमेंट कॉन्क्रीटचा एक मोठा घाट बांधण्यात आला आहे. तो एका दमात धावतच वर चढलो. का कोणास ठाऊक, परंतु टेंबे स्वामींबद्दल माझ्या मनामध्ये अपरंपार श्रद्धा आहे. भारत हे खरं तर भारत ही खरी तर संन्याशांची भूमी आहे, परंतु असे फार थोडे संन्यासी होऊन गेले की जे ज्यांनी या परंपरेचा एकही नियम आयुष्यामध्ये कधी मोडला नाही किंवा त्याला अपवाद झाले नाहीत. त्यामुळे त्यांना प्राप्त झालेल्या सिद्धी आणि देवत्वाचा पुरेपूर वापर धर्मसंस्थापनेसाठी त्यांनी देहाच्या शेवटच्या श्वासापर्यंत केला. अशा संन्याशांचे मेरुमणी ठरावेत असे परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज होते. त्यांना दप दत्त संप्रदायामध्ये थोरले स्वामी असं म्हणतात. स्वामींच्या समाधीचे मनोभावे दर्शन घेतले. तिथे एक मराठी भाषा बोलणारे संन्यासी महाराज येऊन राहिले होते. ते देखील समाधीच्या जवळच उभे होते. त्यांना देखील दंडवत प्रणाम केला. समाधीसमोर काही काळ शांतपणे बसून राहिलो. तिथली स्पंदने अद्भुत होती. तिथे वरती एक दत्त मंदिर आहे, तिथे देखील गेलो आणि नेमकी आरती मला मिळाली. त्यानंतर मंदिराच्या व्यवस्थापकांनी मला तळघरामध्ये असलेल्या एका खोलीमध्ये आसन लावण्याची सूचना केली. इथे असलेल्या स्वच्छतागृहामध्ये बहुतेक पाणी संपलेले होते, त्यामुळे अतिशय कोंदट असा वास सर्वत्र साठून राहिला होता. इथे काही पुस्तके ठेवली होती, ती वाचत मी बसलो. विशेषतः मेकिंग ऑफ सरदार सरोवर नावाचं एक मोठं कॉफी टेबल बुक होतं, ते सर्व वाचून काढलं. त्यामुळे मला या धरणाविषयी बरीच रोचक माहिती मिळाली. याच पुस्तकामध्ये परेश पांड्या गु स्वतः नरेंद्र मोदींना पूजा सांगतानाचा फोटो आहे. परेश पंड्या स्वतः कुणालाही हे सांगत नसे. दुपारी भोजनप्रसाद घेतला. गरुडेश्वर आणि वरुणेश्वर यांना जोडणारा लघुबंधारा आणि गरुडेश्वराचा घाट याच्या सांडव्यावरून पाणी वाहतं तेव्हा ते दृश्य मोठं मनोरम दिसतं. नर्मदा मातेचा मोठाच जलप्रवाह या लघुबंधाऱ्याने अडवलेला आहे. मंदिरापर्यंत येण्यासाठी हा खडा घाट चढावा लागतो. आणि ही आहे ब्रह्मीभूत परमपूज्य परमहंस परिव्राजकाचार्य वासुदेवानंद सरस्वती उपाख्य श्री टेंबेस्वामी महाराज यांची समाधी, थोरल्या स्वामीजींची समाधी. भव्य असं दत्त मंदिर, श्री दत्तप्रभू. दत्त संप्रदायाचा महाराष्ट्रामध्ये प्रसार करण्यामध्ये टेंबेस्वामींचा निर्विवादपणे मोठा वाटा आहे. महाराजांच्या कृपेनं उभं राहिलेल्या निर्गुण पादुका आपल्याला इथं बघायला मिळतात. महाराजांच्याच हेच संस्थांचं कार्यालय, ज्याच्या तळघरामध्ये मी सामान ठेवलं होतं. शेजारी एक छोटीशी धर्मशाळा होती. तिथे शाश्वत मारुतीधाम इथं मला भेटलेला मुंबईचा बी एस एन एलमध्ये नोकरी करणारा परिक्रमावासी दिसला. त्याला तुळतुळीत टक्कल होते. हा गाडीने वगैरे प्रवास करत इथपर्यंत आला होता. त्याच्या विनंतीवरून मी त्या आश्रमामध्ये पाच दहा मिनटं जाऊन बसलो. गरुडेश्वर गावामध्ये एक फेरफटका मारून आलो. एका मेडिकलवाल्याने ब्रश दिला आणि माझा ब्रश आणि टंग क्लीनर मी मालसरला विसरलो होतो. अर्थात कडुलिंबाची काडी मिळाल्यावर दोन्हीची गरज लागत नसे. मैयाचा घाट <clears throat> गाठण्यासाठी निघालो. गरुडेश्वर महादेवाचे दर्शन घेतले आणि पुढे जंगलामध्ये घुसलो. इथले लोक मला काठाने रस्ता नाही वगैरे सांगू लागले होते, म्हणून कुणाला काही कळायच्या आत मी पटकन जंगलामध्ये शिरलो. हळूहळू मोठा चढ लागला. हे आहे गरुडेश्वराचं मंदिर.
हे श्री गरुडेश्वर. गरुडेश्वरमधून निघताना माझ्या डोक्यामध्ये सतत टेंबे स्वामींचा विचार होता. यांनी माझे प्राण एकदा वाचवले होते. स्वाईन फ्लू किंवा वराहज्वर या रोगाची सर्वप्रथम साथ जेव्हा भारतामध्ये आली होती त्यावेळी मला तो ताप आलेला होता. पुन्हा हॉस्पिटलमध्ये मी दाखल झालो होतो. त्याचवेळी माझे एक नातेवाईक किडनीच्या विकाराने आजारी आहेत, त्यामुळे ते पण तिकडे आलेले होते. त्यांना भेटायला गेल्यामुळेच खरं तर मला स्वाईन फ्लू झाला होता, कारण त्यांचा विभाग स्वाईन फ्लू विभागाच्या समोरच होता. असो, तिथे मी घरातून एक पुस्तक घेऊन गेलो होतो. ते टेंबे स्वामींचं चरित्र होतं. रुग्णालयामध्ये पडल्या पडल्या मी ते पुस्तक वाचून काढलं. हे आहेत परमहंस परिव्राजकाचार्य भगवान वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराज. रोगाचा प्रादुर्भाव प्रभाव खूप होता. प्रचंड ताप यायचा. अशक्तपणा इतका आला होता की माझे वजन त्या पंधरा दिवसामध्ये वीस किलो कमी झाले होते. पडल्या पडल्या स्वाईन फ्लू वार्डातले आम्ही सर्व तरुण एकमेकांशी गप्पा मारायचो. सहज डोळा लागायचा आणि संध्याकाळी जाग आल्यावर बघितलं तर लक्षात यायचं की त्यातले दोघे तिघे पार्सल करून बाहेर नेण्यात आले आहेत. इतका त्या काळामध्ये मृत्यू स्वस्त झाला होता. एक दिवस तर असा आला की डॉक्टरांनी सांगितलं की आता हा गेला. म्हणजे माझ्या आयुष्यातला म्हणजे माझ्या आजूबाजूच्या रुग्ण मला सांगतात की डॉक्टरांनी माझ्या जगण्याच्या आशा सोडून दिल्या होत्या. परंतु त्या ग्लानीमध्ये मला असे दिसले की परमपूज्य नारायण काका ढेकणे महाराज हे कुठून तरी आले आणि त्यांनी माझ्या डोक्यापासून पायापर्यंत हात फिरवला. हा दृष्टांत आल्यावर मी लगेचच उठून बसलो होतो. डॉक्टरांनी सर्व चाचण्या केल्या असत्या <clears throat> त्या निगेटिव्ह आल्या. त्यामुळे त्यांनी ताबडतोब मला वॉर्डातून बाहेर काढले. डॉक्टरांना देखील हा चमत्कार वाटला होता. तिथून घरी न जाता मी थेट वासुदेव निवासमध्ये गेलो आणि नारायण काका ढेकणे नेमके त्याच दिवशी नाशिकवरून तिथे आले होते. तसं पाहायला गेलं तर मी त्यांच्याकडे कधी जात नसे, परंतु केवळ टेंबे स्वामींची परंपरा असल्यामुळे आणि मी पडल्या पडल्या त्यांचे चरित्र वाचत असल्याला <clears throat> त्यांचं चिंतन चिंतन करत असल्यामुळे थोरल्या स्वामीजींना माझे प्राण वाचवायचे वाटले असा माझा दृढ विश्वास आहे. हे आहेत परमपूज्य श्री नारायण काका ढेकणे महाराज. काकांना नमस्कार केल्यावर ते मला म्हणाले, बरी का आता तब्येत? मी म्हणालो, उत्तम आहे. ते म्हणाले, मग जाताय ना? मी म्हणालो, हो जाणार तर. आणि बाहेर येऊन विचार करू लागलो की कुठं जायचं आहे. त्या क्षणी मला आठवलं की पडल्या पडल्या मी माणगाव <clears throat> या टेंबेस्वामींच्या जन्मगावी जाण्याचा निश्चय केला होता. तिथून पुढे पुन्हा एकदा गाडीला किक मारली आणि कोणाला न सांगता थेट माणगाव गाठले होते. ही माझ्या आयुष्यातली पहिली माणगाव यात्रा होती. तो परिसर मला इतका आवडला की विचारू नका. हे सावंतवाडीच्या जवळ असलेलं माणगावचं दत्त मंदिर. स्वाईन फ्लूच्या रोगामुळे आलेला अशक्तपणा, जून महिन्यामध्ये पडलेला पहिलाच पाऊस किंवा अन्य कुठलीही गोष्ट मला अडवू शकली नाही. इथे तीन चार दिवस मी परत आलो होतो. तिथे एक जबरदस्त अनुभव मला आला होता. टेंबेस्वामी ध्यानाला बसायची ती गुहा माणगावला जंगलामध्ये, हीच ती माणगावची ध्यानगुंफा.
गुहेच्या आत गारवा होता. गुहेचा मोठा दगड तापलेला होता आणि मला थंडी वाजत असल्यामुळे मी तापलेल्या दगडावर ऊन खात पडून राहिलो. मागे झाडीत काहीतरी खसखस होते असं मला जाणवलं. मी शुक असा आवाज करून जोराने हात झटकला. सूर्यदेव माझ्यासमोरच असल्यामुळे मी डोळे मिटले होते. असा अजिबात असा आवाज बरेच वेळा झाला. मी जोरात आपटायचो आणि शुक करायचो. शेवटी तो आवाज फारच जवळ आला आणि मला असं वाटले म्हणून मी तिथून उतरलो आणि खाली आलो. हाच तो दगड ज्याच्यावर चढून मी बसलो होतो. पाच पन्नास पावले चालू नसेल इतक्यात मोठ्या मोठ्या आवाजात वाघाच्या डरकाळ्या मला ऐकू येऊ लागल्या. मला असं वाटलं की आजारामुळे आजारपणामुळे मला भास होत आहे, परंतु वानरे आणि इतर पक्षी देखील वाघ असल्याची सूचना देऊ लागले. मी खाली आल्याबरोबर माझ्या लक्षात आले की मंदिरातील कर्मचारी मला शोधत आहेत. मला सर्वांनी खूप झापले. तुम्ही वरती गुहेत कोणाला विचारून गेलात? तिथे सध्या वाघ फिरतोय आणि इथे जाणं धोकादायक आहे मला माहिती नव्हतं. मी सर्वांची क्षमा मागितली आणि त्यांना विचारलं की कुठे काय कुठे असतो वाघ? ते म्हणाले की टेंबेस्वामीची ध्यानाची गुफा आहे ना, त्याच्यावर जो दगड आहे तिथेच तो येऊन बसतो रोज. याचा अर्थ मी जिथे जिथे ऊन खात पडलो होतो ती वाघाची जागा होती. त्याही प्रसंगातून स्वामींनी मला वाचवले होते. स्वतः टेंबेस्वामींच्या चरित्रामध्ये या ठिकाणी त्यांना वाघाचे भय उत्पन्न झाले असा एक उल्लेख आहे. त्यावेळी साक्षात दत्तप्रभूंनी त्यांना उचलून घेतले होते. या सगळ्या घटना अगदी आत्ता घडल्यासारख्या माझ्यासमोर तरळू लागल्यात. टेंबेस्वामींचे उपकार कुठल्या शब्दात वर्णन करावेत? आजही हा जो काही जन्म मला लाभलेला आहे तो त्यांनीच मला दिला आहे. पुनर्जन्म आहे याची मला संपूर्ण खात्री आहे. गरुडेश्वरी चिरविश्रांती घेत असलेल्या या साक्षात धर्मपुरुषाला साष्टांग वंदन करत मी पुढचा मार्ग धरला आहे. श्रीपाद श्रीवल्लभ नरहरी दत्तात्रेय दिगंबरा वासुदेवानंद सरस्वती सद्गुरुनाथा कृपा करा, सद्गुरुनाथा कृपा करा. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.